श्री स्वामी समर्थ पाहूनही दुर्लक्ष करूच नकोस जर का आजचा हा स्वामी संदेश ऐकला तर तुम्हाला स्वामींची कृपा होणार पुढच्या क्षणाला तुमचं सर्व दुःख संपून जाणार ऐकून घे भाग्यवंत ठरशी अरे बाळा आज स्वामींसाठी संपूर्ण संदेश ऐकूनच जा आजचा संदेश तुमच्यासाठी खूप खास असणार आहे तुला काहीतरी खास गोष्ट सांगणार आहेत बाळा स्वामी म्हणतात मी सोबत आहे तुम्ही फक्त हसतमुख चेहऱ्याने वावरा आणि म्हणा मी ठीक आहे कारण इथं कोणालाही तुमची कदर नाही आणि कोणाच्याही दुःखाविषयी नाही प्राप्त करून घेण्यासाठी तुला माझ्यावर विश्वास असेल तर आत्ताच सबस्क्राईब करून लाईक कर तो स्वामींचा वाढ आहेस असं लिही आणि आपल्या स्वामी कुटुंबात सहभागी हो हा संदेश खास तुमच्यासाठी खूप काही गोष्टी अचानक घडत असतात ज्या अनुभवात तुम्हाला भीतीचा सामना करावा लागतो तोच अनुभव तुमची शक्ती धैर्य आणि आत्मविश्वास वाढवत असतो तुमचे विचार सरळ असले ना मग आयुष्यात येणारी वळण कितीही वाकडी तिकडे असली तरीही काही फरक पडत नाही तुम्हाला प्रत्येक अडचणी न शोधताही मार्ग आपोआपच सापडतो अरे अपत्याला वाढवताना प्रत्येक स्त्री काही प्रमाणात आपल्या नवऱ्याची आई होत असावी कायम जीव टाकावा अशा पात्रतेचा नवरा लाभला तर दिवसाचे किती क्षण ती नवऱ्याचा अपत्यासारखाही सांभाळ करते ते कोणत्याही पुरुषाला कळायचं नाही तुमची किंमत आणि महत्व तेव्हाच कळत असते जेव्हा तुमची जास्त गरज असते तुझं कल्याण करण्याकरताच स्वामी माऊली आहेत सर्व ठाई फिरे आणि क्षेत्र ते अक्कलकोट पायी पायी स्वामी नाम रुजावा इतिहास रचलेला आहे जेव्हा लोक तुमच्या मागे बोलतात तेव्हा समजून घ्यावं की तुम्ही त्यांच्या दोन पावलं पुढे आहात फक्त यशस्वी हो बघ मी तुझ्या पाठीशी बा, बा प्रत्येक सूर्योदयाला स्वामी समर्थ ध्यान कर आशीर्वाद मिळेल हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम टाईप ते कधी आपल्यासाठी चांगलं असतं तर कधी दुसऱ्यांच्या चांगल्यासाठी असतं जिथे दुसऱ्यांना समजावणं कठीण झालं असेल तिथे स्वतःला समजावून घेणं कधीही चांगलं बाळ लोक काय विचार करतात तुम्हाला कसं बघतात ते महत्वाचं नाही तुम्ही स्वतःला कसं बघता ते महत्वाचं आहे स्वार्थाने कर्म करणं याचं नाव प्रपंच आणि निस्वार्थपणे कर्म करणं याचं नाव परमार्थ हा संदेश बाळा तू शेवटपर्यंत ऐक अजून काहीतरी महत्वाची गोष्ट सांगितले आयुष्य जितकं साध असणार तुमचा तणाव तितकाच अर्धा राहणार योग कर अथवा करू नकोस परंतु गरज पडल्यावर एकमेकांना सहयोग मात्र नक्कीच कर तुम्हाला जे मिळत त्यामुळे तुम्ही आयुष्य जगू शकता पण तुम्ही जे देता त्यामुळं तुमचं आयुष्य घडत असत निस्वार्थी असेल तर देव एवढं देईल की ओंजळ भरून वाहून राहील विचार कुठूनही घ्यावे पण ते घेताना पारखून घ्यावे अडथळा काय क्षणिक असतात पण त्या क्षणात खचून न जाता धीराणं उभं राहणं हेच खरं आयुष्य आहे स्वतः घडलास तर इतरांना घडवलास स्वामी म्हणतात कडुलिंबाच्या कडू लिंबाच्या पानांना तुम्ही कितीही दयात किंवा साखर मिसळ परंतु ते कडूच राहत तसच दुष्ट व्यक्तीला तुम्ही कितीही ज्ञान द्या तरी त्यांची दुष्टता ते सोडत नाही बाळा सहमत असेल तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नको स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहेस तर बाळा काळजी करू नकोस तुला आहे खास माझा आशीर्वाद बघा ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहे भक्त स्वामी लीला सांगणार आहेत तुझे कष्ट आता संपणार आहे अशक्य तुम्हाला अशक्यही शक्य होणार आहे यासाठी नाही की तुम्हाला कोणावर दबाव टाकता येईल पण यासाठी की कोणी तुमच्यावर दबाव टाकू शकणार नाही तुमचा मान सन्मान करेल अपमान करणार नाही येणारी परिस्थिती आणि वेळच कारणीभूत असते जी तुम्हाला खचायला भाग पाडत असते पण तुम्हाला विश्वास असेल स्वतःवर तर स्वामींवर तर शून्यावर शून्यातून घडेल चमत्कार जर का सहमत असाल तर हा संदेश पुढे परिवारात शेअर कर अरे नेहमीच तू माझे आभार मानत असतोस पण आज मी तुझे आभार मानतो मला कारण तू तुझा वेळ देऊन शांतपणे ऐकून घेतलास बाळा आज लोकांच्या बोलण्यात कोरवा असला यावरून कधी लोकांचं मन ओळखू शकत नाही मोराला कोणाला वाटेल का की मोर साप पण खातो माणसांच्या स्वभावावर कुठला औषध नाही नारळाला डोळे असतात पण त्याला पाहता येत नाही कपाला कान असतात पण त्याला ऐकू येत नाही टेबलाला पाय असतात पण त्याला चालता येत नाही बाटलीला ना तोंड असतं पण बोलता येत नाही सुईला नाक असते पण तिला वास घेता येत नाही कंगल्याला दात असूनही सावता येत नाही माणसाला हे सगळे अवयव असूनही माणूस की दाखवता येत नाही तुमच्या आयुष्यातही अडचणी उगीच येत नाहीत त्यांचं येणं तुमच्या आयुष्यात एक इशारा असतो की तुमच्या जीवनात तुम्हाला काहीतरी बदल करणं गरजेचं आहे योग कर अथवा करू नकोस परंतु गरज पडल्यावर सर्वांना सहयोग नक्कीच करत जा वाईट वेळ आज उद्या निघून जाईल पण बदललेले लोक कायम लक्षात राहते जर असेल अनुभव हो तर हो करा पण इतकं मूर्ख बनू नका की एकदा धोका देणाऱ्यावर पर परत विश्वास ठेवा जेव्हा लोक अशिक्षित होते तेव्हा परिवार एकत्र होते परंतु आज तुटलेल्या परिवारामध्ये जास्त करून शिकले सवरलेले लोक जास्त दिसतात जे एकमेकांच्या चुका काढून भांडत राहतात यशस्वी व्हायचं असेल तर पुढे बघून चाल मागे लक्ष देऊ नकोस जेव्हा काहीतरी चांगलं होणार अनेक येतात वाटेत घाबरू नको पहा लोकांना हे तर समजतच की पण तो कसा आहे हा कसा आहे पण हे लोक हे विसरून जातात की ते स्वतः कसे स्वतःची ओळख निर्माण करा तुम्हाला ओळखीची गरज पडणार नाही मला आज हा संदेश तो ऐकलास मला समाधान मिळालं तुला आनंद वाटला यातच सगळं आलं ज्या लोकांची विविध रूप असतात सकाळी गोड रात्री कुणी का काही डोक्यात भरवलं की तोंड पाडून बसतात किंवा कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात ज्याच्याशी तुमचा काहीही संबंध पण नसतो तु। तुला कायम सुखी राहण्याचं वरदान मी देत आहे हाक दे तुझ्या हकीला मी धावून येत आहे जे सत्य आहे तुझ्या हिताच आहे तेच मी तुला सांगत आहे हो असेल तर सांग मी सहमत आहे स्वामी म्हणतात तुमच्या पान आता बदलणार आहे आहे आयुष्य तुम्हाला स्तरावर नेणार सर्व लागणार तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होणार आहे स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुला माझ्यावर विश्वास असेल तर आत्ताच सबस्क्राईब करून लाईक कर तू आहे स्वामींचं बाळ लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो हा संदेश खास तुमच्यासाठी आयुष्यात तुमच्या संकटात जे तुमची साथ सोडत नाहीत ते स्वामींच्या सावलीप्रमाणे असतात कवडी मोल किंमत करणाऱ्यांना आयुष्यात प्राधान्य देऊ नये